ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत त्रिमूर्ती दत्तात्रेयांच्या कथा. आज आपण दत्त महाराजांचे 24 गुरु अर्थात अवधूत गीता ऐकणार आहोत. दत्त महाराजांनी यदुराजाला निमित्त करून आपल्या सर्वांना दिलेले हे ज्ञान शांतपणे मनन चिंतन करता यावे म्हणून ही अवधूत गीता आपण दोन भागात ऐकूया. भाग पहिला. दत्त महाराज यदुराजाला सांगतात, राजा, माझ्या सद्गुरूंनी सांगितलेली सूक्ष्म अशी सद्वस्तू अर्थात आत्मतत्व मला नीट कळावे, त्याचा मला अनुभव यावा म्हणून माझ्या अवतीभोवती वावरणारे ह्या दृश्यसृष्टीतले हे 24 गुरु मी केले. त्यांच्याकडून मला जे ज्ञान झाले तेच ज्ञान मी तुलाही सांगतो, ऐक. माझा पहिला गुरु आहे पृथ्वी. माणसे, प्राणी, पशु, पक्षी तिच्यावर चालतात, मलमूत्र विसर्जन करतात, थुंकतात, तिला खोदून फाळून जाळून तिच्यावर पिके घेतात, घरं बांधतात. पण ती मातेप्रमाणे सहनशील राहून सर्वांना क्षमा करते. परमेश्वराने हे प्राणी माझ्या आधारे ठेवले आहेत, तेच माझे दैव आहे हे मानून ती त्यांना क्षमा करते. त्याचप्रमाणे जो मोक्षाची इच्छा करणारा मुमुक्षु साधक आहे त्याने कोणी अपमान केला, अपशब्द बोलले, दुःख दिले तरी त्यांच्यावर कोप न करता क्षमा केली पाहिजे. हे मला पृथ्वी मातेने शिकवले. पृथ्वीवर जी झाडे आहेत ती खरं तर पराधीन असतात, तरी नित्य उभे राहून सर्व प्रकारे परोपकार करतात. स्वतः ऊन वारा सहन करून पांथस्थाला सावली देतात. कोणी त्यांच्या मुळ्या, साली, फुले, फळे, फांद्या, चीक काढून त्यांना दुःख दिले तरी ते त्यांच्यावर रागावत नाहीत. मेल्यावर सुद्धा घरेदारे सरपणासाठी त्यांचा उपयोग होतो. राख झाल्यावरही त्या राखेचे खत होऊन उत्तम पीक येते. तसा मनुष्याने अखेरच्या श्वासापर्यंत आपला देह परोपकारासाठी झिजवला पाहिजे हे मला वृक्षांनी शिकवले. श्रमून कोणी पांथस्थ आपल्या घरी विसाव्याला आला तर त्याची तहानभूक भागवली पाहिजे.
तसेच फळसंपत्ती वृक्षांकडे आली तर ते अधिक नम्र होतात, खाली वाकतात. तसे माणसाने संपत्ती आली तर गर्वाने फुगून न जाता वृक्षांसारखी नम्रता स्वीकारली पाहिजे. पृथ्वीवर जे पर्वत असतात ते आपल्या पोटात परोपकारासाठी मोठमोठ्या रत्नांच्या खाणी साठा करतात. तसेच पाण्याचे झरे, गुहा यांचा वापर संतसज्जनांसाठी करतात. त्याप्रमाणे माणसाने उत्तम विद्यांचा साठा करून लोककल्याणासाठी त्याचा वापर करावा. हे सर्व गुण मी पृथ्वी मातेकडून घेतले. माझा दुसरा गुरु आहे वायू. पृथ्वीप्रमाणे क्षमा अंगी आहे, पण जर विरक्तता नसेल तर तो मनुष्य योगी कसा होईल? जो मिळेल तो आहार घेऊन तृप्तता मानावी, हे मला वायूकडून शिकता आले. प्राण हा शरीरात राहणारा वायू. अन्न मिळाले नाही तरी तर तो शिथिल होतो. जो आहार मिळेल त्यात रसाची अपेक्षा तो ठेवत नाही. जे अन्न चावून आले ते घेऊन त्यातून आपला व्यापार चालवतो आणि सदा प्रसन्न राहतो. म्हणून साधकाने सर्व रस हे जिभेपुरते मर्यादित आहेत हे समजून त्यांच्या नादी लागू नये. दैवाने जे विषयभोग मिळतील त्यात आसक्त न होता त्यांचे सेवन करावे. वायू जसा मार्गामध्ये शीत, उष्ण, सुगंध, दुर्गंध काहीही आले तरी त्या गुणदोषांना स्पर्श करत नाही, फक्त त्यांना वाहून नेतो, त्यात लिप्त होत नाही. त्याप्रमाणे नराने ह्या देहामध्ये राहून अहमपणा सोडून द्यावा व वायूप्रमाणे अलिप्त राहावे, हे मी वायूकडून शिकलो. माझा तिसरा गुरु आहे आकाश. ते मला आत्मा चराचर व्यापूनही निर्विकारपणे राहतो हे शिकवते. जसे अनेक घड्यांमध्ये एकच आकाश असते आणि घडा फुटल्यावर घटाकाश मदाकाशात विलीन होते, त्यामुळे अनेक देह आले गेले तरी आत्मा जन्मही घेत नाही आणि मरतही नाही. तो कुठे जात नाही आणि येत नाही, तो आहे तिथेच आहे. वायूमुळे आकाशात जसे ढग येतात आणि जातात, पण त्याचा आकाशाशी संबंध नसतो, तसे अनेक देह आले तरी आत्मा एकच आहे. तो देहाप्रमाणे हलताना चालताना भासला तरी तो हलत नाही, तो स्थिर आहे, निर्विकार आहे. हेही राजा मला आकाशाने शिकवले.
माझा चौथा गुरु आहे पाणी. पाणी जसे स्वच्छ, मधुर, निर्मळ असते, त्याच्या नुसत्या दर्शनानेच किती पवित्र, शांत, प्रसन्न वाटते. पाणी स्वतःच्या पोटामध्ये घाण साठवून ठेवते, वर बाहेर मात्र स्वच्छ दिसते. त्याप्रमाणे माणसाने स्वभावाने निर्मळ असावे, मोजकेच पण गोड बोलावे. प्रारब्धाने मिळालेले कर्म भोगत देहाचा मोह न धरता ह्या भूमीवर संचार करावा आणि पाण्याप्रमाणे नम्र लवाळ्यांसारखे जे लीन नम्र लोक असतील त्यांना मदत करावी आणि उन्नत ताठ वृक्षांना जसे पाणी समूळ उखडून टाकते तसे पाखंडी दुर्मती लोकांचा समूळ नाश करून सज्जनांचे रक्षण करावे, हेही मला पाण्याने शिकवले. माझा पाचवा गुरु आहे अग्नी. अग्नी जसे मिळेल ते खाऊन त्याचा लेशमात्रही दोष अंगी न घेता स्वतःचा शुद्धपणा टिकवून ठेवतो. तसेच अग्नी संग्रह करत नाही, जे मिळेल ते खाऊन राख करतो. स्वतः निराकार असून काष्टाप्रमाणे आकार धारण करतो आणि शेवटी राख करून तात्पुरता घेतलेला आकारही टाकून देतो. त्याप्रमाणे आत्मा देहाच्या संगाने आकारास येतो हे मला समजले. तसेच साधकाने कशातही लिप्त न होता, कशाचाही संग्रह न करता, कोणाचेही गुणदोष अंगी न घेता आपला शुद्धपणा टिकवून ठेवावा. तसेच अग्नीच्या ज्वाळेने मला देहाच्या क्षणभंगुरत्वाची जाणीव करून दिली. त्यामुळे वैराग्य येऊन हा भवसागर पार करण्यासाठी देहाचे ममत्व सोडून मी आत्मलाभासाठी प्रयत्न करू लागलो. माझा सहावा गुरु आहे चंद्र. कारणाशिवाय कोणतेही कार्य घडत नाही. त्यामुळे कारण न जाणता फक्त कार्य पाहून जे जन बोलून जातात आणि कुतर्क करतात ते फसतात. हे मला चंद्रापासून शिकायला मिळाले. चंद्राच्या कला वाढताना आणि कमी होताना दिसतात, पण तो व्यर्थ भास असतो. चंद्र आहे तसाच पूर्ण आहे. पृथ्वीच्या आणि चंद्राच्या गतीमुळे तो कमी जास्त झालेला फक्त भासतो. तसा आत्मा वाढत नाही की कमी होत नाही, तो पूर्णच आहे. तसेच सूर्याच्या सत्तेने चंद्र अंधकाराचे निवारण करतो, त्याप्रमाणे आत्म्याच्या सत्तेने देह चालतो. हे ज्ञानही मला चंद्रापासूनच मिळाले.
माझा सातवा गुरु आहे सूर्य. सूर्य आकाशात असतो, त्याचे प्रतिबिंब भांड्यात पडते. भांडे हलले तर प्रतिबिंब हलते. जे विकार पाण्यावर ते प्रतिबिंबावर ते सूर्यावर असल्यासारखे भासतात. तसा आत्मा देहात असतो. देहाच्या उपाधी आत्म्यावर भासल्या तरी तो भ्रम असतो. सूर्य उन्हाळ्यामध्ये पाणी साठवून ठेवून योग्य वेळी ते परोपकार बुद्धीने अभिमान न धरता, त्यात आसक्त न होता परोपकारासाठी देऊन टाकतो. त्याप्रमाणे साधकाने गुणदोष बुद्धी न ठेवता परोपकार बुद्धीने व्यवहार करावा. तसेच सूर्य उगवला की जगाचे व्यवहार सुरू होतात, पण तो त्या सर्वांपासून अलिप्त असतो, साक्षी असतो. तसेच आत्म्याच्या सत्तेने देह चालतो, पण देहाच्या कर्मांमध्ये आत्मा मात्र कुठेही लिप्त नसतो, तो फक्त साक्षी असतो. हेही ज्ञान मला सूर्यानेच दिले. माझा आठवा गुरु आहे कबूतर. एका वनामध्ये कबुतराची नर आणि मादी घरटे करून राहिली होती. एकमेकांच्या सहवासात किती काळ निघून गेला हे त्यांना कळलेच नाही. स्त्रियेच्या सहवासात तो कबूतर भूक तहान विसरून तिचे मन राखू लागला. तीही संभोगालिंगन देऊन त्याचे चित्त बांधून ठेवत होती. त्याच्या संगाने कपोती गर्भिणी झाली. तिने अंडे प्रसवले, त्यातून पिले बाहेर आली. आता त्या पिलांसाठी दाणे आणायला दोघेही बाहेर जाऊ लागले. एक दिवस घरट्यातून बाहेर येताना ती पिले बोयाच्या जाळ्यात अडकली. त्यांना पाहून त्यांना सोडवायला गेलेली त्यांची आई पण जाळ्यात अडकली. ते पाहून विरहाचे विधुराचे जीवन कोण जगणार, आता मी एकटा जगून तरी काय करू, असा विचार करून त्या कबुतराने स्वतःहून जाणून बुजून त्या जाळ्यात उडी घेतली. ह्या जगात विषयांनी जे जन शांत होत नाहीत, घर परिवारात रमून राहतात, त्यांच्यावर काळ झडप घालून असाच एक दिवस त्यांना परिवारासह घेऊन जातो आणि मुक्तीचे द्वार असलेले हे दुर्लभ असे मनुष्य शरीर हातातून सुटून गेल्यावर पुन्हा घोर अशा दुःखाच्या सागरात जन्ममरणाच्या फेऱ्यात फिरत राहावे लागते.
माझा नववा गुरु आहे अजगर. कल्याण किंवा अकल्याण जे काही होणार आहे ते आपोआप घडून येणार आहे, त्याला प्रारब्ध कारण आहे. म्हणून अजगर वृत्ती धरून एका जागी पडून राहून स्वरूपाचे ध्यान करावे हे अजगराने मला शिकवले. दैवावर विश्वास ठेवून अजगर जसा मिळेल ते खातो, कमी अधिक, गोड रुचकर बेचव असे काहीही न बघता जे मिळेल ते खाऊन, नाही मिळाले तरी धैर्य धरून तो तसाच पडून राहतो. त्याप्रमाणे नशिबात जे लिहिले असेल ते होणारच आहे. तर अंगात बळ असले तरी निश्चलतेने पडून भोग मिळाले किंवा न मिळाले तरी त्यांचा हर्ष किंवा विषाद मानू नये आणि शांतपणे परमेश्वराची आराधना करत राहावी, हे मला अजगराने शिकवले. माझा 10वा गुरु आहे समुद्र. पावसाळ्यात सर्व नद्या खूप पाणी घेऊन समुद्राकडे येतात, म्हणून समुद्र आनंदून जात नाही किंवा उन्हाळ्यात नद्या सुकून गेल्या म्हणून दुःख करत नाही. त्याप्रमाणे भोग मिळाल्यावर आनंदी आणि नाही मिळाल्यावर दीन होऊन राहू नये. समुद्राची लांबी रुंदी कळत नाही, तसेच त्याच्यात किती रत्ने दडली आहेत त्याचा अंत लागत नाही. तसेच योग्याने सुखाने किंवा दुःखाने विचलित न होता समुद्राप्रमाणे पूर्ण गंभीर, बाहेर प्रसन्न, निश्चल, निर्विकार राहून आपला अंत कोणाला लागू देऊ नये. माझा 11वा गुरु आहे मधमाशी. मधमाशी स्वतः खात नाही, पोरांना देत नाही, मधाचा फक्त संग्रह करून ठेवते. अडचणीत उंच वृक्षावर आपले पोळे तयार करते. कणाकणाने खूप कष्ट करून मध गोळा करते आणि त्या पोळ्यात साठवते. पण लोक येतात, तो साठा काढून नेतात, त्यात त्या माशीचे प्राणही जातात. त्यातून मी हे शिकलो की संग्रह हा दुःखाला कारण होतो. त्यामुळे स्वतःसाठी उपयोग न करता जो साठा करतो तो अंती दुःखी होतो. त्यामुळे संग्रह न करता मी भिक्षा मागून उदरनिर्वाह करायचे ठरवले. आज आपण इथेच थांबू. उर्वरित भाग आपण दुसऱ्या भागात ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत्.